श्री संत नामदेव महाराजांच्या सहाशे पंच्याहत्तराव्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पंढरपुरात येणार आहेत. यावेळी मुख्यमंत्री संत नामदेव पायरी येथे दर्शन घेऊन आरती करतील. यानंतर संत नामदेव महाराजांच्या भक्तांच्या मेळाव्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हजेरी लावणार आहेत. याच कार्यक्रमाच्या तयारीची पाहणी आज ग्रामविकास मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार समाधान आवताडे, प्रणव परिचारक तसेच भाजपचे पदाधिकारी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केली. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यावेळी कुठल्याही प्रकारे वारकरी भक्तांना अडचणी येऊ नयेत, सुरक्षेचे नियम पाळले जावेत याबाबत आढावा घेऊन योग्य त्या सूचना पालकमंत्र्यांनी यानिमित्ताने केल्या. संत नामदेव महाराजांच्या समाधी सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रासह पंजाब, गुजरात, तेलंगणा, तामिळनाडू अशा राज्यातून मोठ्या संख्येने भाविक पंढरपुरात दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. बुधवारी तेवीस जुलै रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पंढरपुरात येत आहेत.